आजचा बुधवार, या वर्षाचा शेवटचा दिवस, 31 डिसेंबर 2025, वृश्चिक राशीसाठी आहे खास. आजचा दिवस साधा नाही. 31 डिसेंबर 2025, बुधवार, या वर्षाचा शेवटचा दिवस वृश्चिक राशीच्या आयुष्यात एक गूढ, खोल आणि अत्यंत अर्थपूर्ण वळण घेऊन आलेला आहे. हा दिवस फटाके, गोंगाट किंवा जल्लोषाने जितका ओळखला जातो, त्याहून अधिक तो अंतर्मनाच्या शांत पण तीव्र हालचालींनी ओळखला जाणार आहे. वृश्चिक राशीचा स्वभावच असा असतो की ती बाहेरून शांत दिसते, पण आतून सतत काहीतरी घडत असतं. आज त्या आतल्या हालचालींना पूर्णविराम देण्याचा, जुनं ओझं खाली ठेवण्याचा आणि नव्या प्रवासासाठी स्वतःला तयार करण्याचा दिवस आहे. आज सकाळी उठताना तुम्हाला एक वेगळीच भावना जाणवेल. ती आनंदाचीही नसेल आणि दुःखाचीही नसेल. ती असेल जाणीवांची. जणू संपूर्ण वर्ष तुमच्या डोळ्यांसमोरून हळूहळू सरकत आहे. कोणत्या गोष्टी मिळाल्या, कोणत्या हातातून निसटल्या, कोणावर विश्वास ठेवला आणि कोणाकडून धडा मिळाला, हे सगळं मन नकळत मोजू लागेल. वृश्चिक राशीच्या लोकांना विसरणं कठीण जातं. त्या आठवणी साठवतात, अनुभव मनात खोलवर जपतात. आजचा दिवस त्या साठवलेल्या अनुभवांकडे थेट पाहण्याची हिंमत देतो. या वर्षात तुम्ही अनेकदा शांतपणे सहन केलं. काही वेळा तुमचं मौनच तुमची ताकद बनलं, तर काही वेळा त्याच मौनामुळे लोकांनी तुम्हाला गृहीत धरलं. आज मात्र तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल की कोणासाठी किती झुकायचं आणि कुठे थांबायचं. आजचा दिवस तुम्हाला तुमच्या मर्यादा ओळखायला शिकवतो. स्वतःला सतत सिद्ध करण्याची गरज आता उरलेली नाही, ही जाणीव मनात स्थिर होऊ लागेल. घराच्या वातावरणात आज संमिश्र भावना असतील. एकीकडे वर्ष संपत असल्याची जाणीव, तर दुसरीकडे पुढे काय होणार याची उत्सुकता. कुटुंबातील काही जुन्या गोष्टी, चर्चा किंवा आठवणी पुन्हा पुढे येऊ शकतात, पण यावेळी त्यात कटुता नसेल, एक प्रकारची स्वीकारशीलता असेल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ही स्वीकारशीलता फार मोठा बदल असतो, कारण तुम्ही स्वभावतः गोष्टी खोलवर घेत असता. आज मात्र मन म्हणेल, जे झालं ते झालं, आता पुढे जायचं. कामाच्या बाबतीत आजचा दिवस फार मोठ्या हालचालींचा नसेल, पण तो अत्यंत निर्णायक ठरू शकतो. काही अपूर्ण कामं, काही न सुटलेले प्रश्न आज पुन्हा मनात येतील, पण यावेळी ते त्रास देण्यासाठी नाही, तर तुम्हाला सांगण्यासाठी येतील की पुढच्या वर्षात काय सोडायचं आणि काय पुढे न्यायचं. जे काम, जे नातं, जे प्रयत्न तुम्हाला सतत थकवत होते पण बदल्यात काहीच देत नव्हते, त्याबद्दल आज स्पष्टता मिळेल. वृश्चिक राशीची खरी ताकद म्हणजे गरज पडल्यावर पूर्णपणे तोडण्याची क्षमता, आणि आज तो निर्णय मनात पक्का होईल. आर्थिक बाबतीत आजचा दिवस तुम्हाला वास्तव दाखवणारा आहे. या वर्षात जिथे तुम्ही योग्य निर्णय घेतले तिथे समाधान असेल, जिथे चुकलो तिथे स्वतःवर राग येईल, पण तो राग नकारात्मक नसेल, तो सुधारण्यासाठी प्रेरणा देणारा असेल. पुढच्या वर्षासाठी आर्थिक नियोजन करण्याची स्पष्ट दिशा आजच्या विचारांतून मिळेल. अचानक मोठा लाभ होईल असं नाही, पण पुढच्या स्थैर्याची पायाभरणी आजच्या विचारांतून होईल.
प्रेमाच्या बाबतीत हा दिवस वृश्चिक राशीसाठी फार खोल आहे, कारण तुम्ही प्रेम करताना अर्धवट प्रेम करत नाही, तुम्ही स्वतःला पूर्णपणे देताच. आज मनात एखादी व्यक्ती, एखादं नातं, एखादा क्षण पुन्हा जिवंत होऊ शकतो. कदाचित ते नातं अजून आहे, कदाचित संपलं आहे, पण आज तुम्हाला हे समजेल की प्रेम म्हणजे फक्त पकडून ठेवणं नाही, तर कधीकधी सोडून देणंही असतं. जर नात्यात असाल तर आज संवादातून एक वेगळीच समज निर्माण होऊ शकते. फार शब्दांची गरज नसेल, एक नजर, एक शांत क्षणही पुरेसा ठरेल. जे वृश्चिक राशीचे लोक सध्या एकटे आहेत, त्यांच्यासाठी आजचा दिवस भूतकाळातून बाहेर येण्याचा आहे. जुन्या जखमा, जुने प्रश्न, का घडलं हे विचार आज थांबतील, कारण मन स्वीकारायला तयार होईल आणि जिथे स्वीकार असतो तिथूनच नवीन सुरुवात होते. आरोग्याच्या बाबतीत आज शरीरापेक्षा मनाकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे. संपूर्ण वर्षाचा ताण, दडपलेली भावना, न व्यक्त केलेला राग किंवा दुःख याचा भार मनावर साचलेला असू शकतो. आज त्या भाराला थोडं हलकं करण्याची गरज आहे. एकांत, शांतता, स्वतःशी संवाद किंवा आवडीची एखादी कृती यामुळे मनाला मोठा दिलासा मिळेल. आज स्वतःला माफ करण्याचा दिवस आहे. स्वतःच्या चुका, अपयश, चुकीचे निर्णय या सगळ्यांसाठी स्वतःला दोष देणं थांबवा. हीच आजची सर्वात मोठी शिकवण आहे. दिवस जसजसा पुढे सरकेल तसतशी एक वेगळीच शांतता मनात उतरेल. बाहेर जग नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सजत असेल, पण तुमच्या आत मात्र एक शांत, स्थिर आणि परिपक्व भाव निर्माण होईल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ही परिपक्वता फार महत्त्वाची आहे, कारण तीच पुढच्या वर्षात तुम्हाला योग्य ठिकाणी घेऊन जाणार आहे. रात्री जेव्हा घड्याळाचे काटे 12 वाजवण्याच्या दिशेने जातील, तेव्हा तुम्ही मागे पाहाल, पण त्यात खंत नसेल, एक प्रकारचं समाधान असेल. मी जे शिकलो ते मला पुढे नेईल. 31 डिसेंबर 2025 हा दिवस तुमच्यासाठी फक्त वर्षाचा शेवट नाही, तर आतून बदललेली एक नवीन आवृत्ती घेऊन पुढे जाण्याची तयारी आहे. वृश्चिक राशीसाठी आजचा बुधवार म्हणजे अंत आणि सुरुवात यांच्या मधला पूल आहे. जुने ओझे इथेच ठेवा आणि पुढच्या वर्षात हलकं, स्पष्ट आणि अधिक स्वतःशी प्रामाणिक आयुष्य घेऊन पाऊल टाका.